नेहमीसारखाच दिवस सुरू झाला होता. सनी क्लिनिकला निघाला आणि मी लगेच नाश्त्याची भांडे घासून घेतली. जेवणाच्या तयारीला लागले. साधं तुरीचं वरण आणि भाताचा कुकर लावला. मार्केटमध्ये मोठी मच्छी मिळत नव्हती, पण कसं तरी हे पापलेट मिळालं आणि लगेच घरी आणलं. ग्रेव्हीसाठी केलं मस्त वाटण, ओलं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी. फिश कोणती आहे त्यावर मसाला ठरतो, म्हणून वापरला भाऊ कोरडेंचा सागर रत्न फिश मसाला. हा मसाला ग्रेव्ही आणि फ्राय दोन्हीसाठी एकदम झकास. तेलावर वाटण परतवलं, कोकम आणि मीठ घालून मस्त ग्रेव्ही तयार केली. आमच्याकडे सगळे ग्रेव्ही खातात, पण मच्छी नाही, म्हणून छोटे छोटे पीसच टाकले. तुमच्याकडे पण असंच होतं का? मग फ्रायची तयारी. लसूण, मसाला, मीठ, लिंबाचा रस आणि रवा लावून केला क्रिस्पी फ्राय. इकडे सलाड पण चिरून झालं आणि सनी आल्यावर गरमागरम जेवणाचा आस्वाद घेतला. एक नंबर झालं होतं जेवण. मसाला कोणता वापरता हेच ठरवतं तुमच्या जेवणाची चव. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.